नमस्कार. भारतामध्ये सुरुवातीला सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती ही एक ढोबळमानाने लोक एकच समजायचे की विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न म्हणजे सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती. पण मग काही दिवसानंतर ज्यावेळेस ऑर्गॅनिक फार्मिंगला सर्टिफिकेशन, मार्केट, लेबल, एक्सपोर्ट हे सगळं चालू झालं, त्यावेळेस नैसर्गिक शेतीला सर्टिफिकेशन प्रोसेस नव्हती आणि नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेतीतला फरक समजून सांगण्याची वेळ आली. आणि ह्या चॅनलवर पण तुम्ही काही व्हिडिओ बघाल की ज्याच्यामध्ये सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती यातला फरक समजून सांगण्यासाठी 2-3 प्रकारचे व्हिडिओ करावे लागले. मग जो कोणी ग्राहक होता त्या ग्राहकालाही हा फरक समजत नव्हता, उत्पादकालाही समजत नव्हता. आणि मग नजीकच्या काळामध्ये 2-3 वर्षामध्ये लोकांना समजायला लागलं की नैसर्गिक शेती ही वेगळी आहे आणि सेंद्रिय शेती वेगळी आहे. Natural farming वेगळं आणि organic farming वेगळं. ते बारकाव्याने कसं वेगळं आहे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. पण आता त्यातला जो एक बदल होता की सेंद्रिय शेतीला प्रमाणीकरण, प्रमाणपत्र आहे, सर्टिफिकेशन आहे, तसंच आता नॅचरल फार्मिंगला पण प्रमाणपत्र आणि सर्टिफिकेशन सगळं काही शासनाने आणलं आहे. आणि ही खूप महत्त्वाची आणि आपल्या विषमुक्त उत्पादन करण्यामध्ये किंवा पॉयझन फ्री फूडमध्ये, फूड सेफ्टीमध्ये खूप महत्त्वाचं पाऊल आहे. कारण लोक भारतामध्ये पूर्वपार नॅचरल फार्मिंगच करत आलेले आहेत आणि मग त्याला फक्त सर्टिफिकेशन नसल्यामुळे मार्केटमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण व्हायला पाहिजे होती ती होत नव्हती, किंवा झाली तरी ती खूप कमी लोकांमध्ये होती, कमी क्षेत्रामध्ये होती. आता नॅचरल फार्मिंगलाही प्रमाणीकरण आल्यामुळे, नॅचरल फार्मिंगलाही सर्टिफिकेशन आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नॅचरल फार्मिंगचे प्रोडक्ट्स बाजारात येतील, लोकही विश्वास ठेवतील आणि चांगल्या ग्राहकांनाही चांगलं उत्पादन मिळेल आणि शेतकऱ्यांना पण natural farming certification नंतर त्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल, चांगली मागणी मिळेल. मग आता हे पूर्वपार आपल्याकडे सेंद्रिय शेतीसाठी, ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी NPOP नावाचं स्टँडर्ड आहे. त्याच्यात पुन्हा जागतिक स्टँडर्ड्स पण आहेत, NOP आहेत, युरोपियनचं EU standards आहेत. त्याप्रमाणे सेंद्रिय शेतीतली लोकं ते प्रमाणीकरण करत होते आणि ते घडत होतं. नॅचरल फार्मिंगला सर्टिफिकेशन आणण्यासाठी मागच्या 2 वर्षामध्ये शासनाने काम केलं आणि NFCS नावाची सिस्टीम आली, that is natural farming certification system. या सिस्टीममध्ये जे काही क्रॉप प्रोडक्शन होतं, जे काही शेतामध्ये नॅचरल फार्मिंगचं उत्पादन होतं, नैसर्गिक शेतीचं उत्पादन होतं, पुन्हा नैसर्गिक शेतीचं जे फूड प्रोसेसिंग होतं, प्रक्रिया उद्योग जो असतो त्याला सर्टिफिकेशन देण्याची प्रोसेस यामध्ये आली. त्याच्यामध्ये तुमचे ॲनिमल हजबंडरी म्हणजे डेअरी, पोल्ट्री आणि ह्या गोष्टी पण तुम्ही नॅचरल फार्मिंगने करू शकता आणि त्याला प्रमाणपत्र मिळू शकतं. याचा पहिला प्रयत्न हिमाचल प्रदेशमध्ये एक लोकल ऑर्गनायझेशन आहे ज्याला सेट्रा म्हणतात, त्यांनी नॅचरल फार्मिंगसाठी पहिले सर्टिफिकेशन प्रोसेस काढली. सेट्रा म्हणजे Certified Evaluation Tool for the Agro Ecological Resource Analysis for Natural Farming. He organisation हिमाचलमध्ये आहे. हा पहिला प्रयत्न झाला नॅचरल फार्मिंगला सर्टिफिकेशन करण्याचा. त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने याच्यामध्ये खूप सारे एफर्ट्स घेतले, त्याचे नॅचरल फार्मिंगचे स्टँडर्ड्स काढले, सर्टिफिकेशन प्रोसेस काढली आणि त्याप्रमाणे आता ती सर्टिफिकेशन प्रोसेस अंमलात पण आणायला सुरू केलेलं आहे. मग आता याच्यामध्ये National Mission of Natural Farming ही एक ऑर्गनायझेशन तयार झाली. त्याच्या अंडर NFCS म्हणजे नॅशनल फार्मिंग सर्टिफिकेशन सिस्टीम आणली. याच्यामध्ये शेतातली नॅचरल नैसर्गिक पद्धतीने, नैसर्गिक शेतीने शेतामध्ये उत्पादन केलेले उत्पादनं, त्यानंतर जे प्राथमिक प्रोसेसिंग असतं, प्राथमिक जी आपण अन्न प्रक्रिया म्हणतो ती असते, आणि नंतर एक व्यक्तिगत किंवा ग्रुपनी एकत्र येऊन जे काही प्रोसेसिंग केलं जातं ते, किंवा त्याच्यामध्ये जे काही लेबलिंग, ग्रुपचं सर्टिफिकेशन, ह्या सगळ्या प्रोसेस आणल्या. आता ही प्रोसेस जर समजून घ्यायची असेल तर तुम्हाला ऑर्गॅनिक फार्मिंगमधली PGS ही पद्धत समजून घ्यावं लागेल. जसं ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये सर्टिफिकेशन बॉडी तुमचं सर्टिफाय करतं, तसं एक PGS नावाची एक प्रणाली आहे, पार्टिसिपेटरी गॅरंटी सिस्टीम म्हणून. तर ती ही जी पार्टिसिपेटरी गॅरंटी सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये तुमची जो काही ऑर्गॅनिक फार्म आहे, सेंद्रिय शेती आहे, ती प्रमाणित करता येते ग्रुप करून किंवा व्यक्तिगत पद्धतीने. त्याच्यामध्ये तुम्हाला रिजनल काउन्सिल, जो रिजनल काउन्सिल एका विभागाचं काउन्सिल असतं जी ऑथराईज केलेलं असतं, त्याच्यावर एक झोनल काउन्सिल असतं आणि त्यांचं एक पोर्टल असतं, त्याला कनेक्ट व्हावं लागतं. याच्यासाठी जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर माझा PGS म्हणजे काय नावाचा व्हिडिओ मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही ह्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्यातनं तुम्ही समजून घेऊ शकता. ते समजणं गरजेचं आहे कारण natural farming certification system पण त्याच चॅनलमधनं त्याला समांतर अशी चालते. मग आता ही जी natural farming certification किंवा नैसर्गिक शेतीचं प्रमाणीकरण आहे हे व्हॉलंटरी आहे, म्हणजे ते कंपल्सरी नाही आहे. म्हणजे तुम्ही सेंद्रिय शेती करत असाल तर ते घेतलंच पाहिजे असं नाही, पण घेतलं तर तुमच्या उत्पादनाचं प्रमाणीकरण होईल, तुमचं उत्पादन बाजारात विकलं जाईल, त्याला लेबल लावता येईल तुम्हाला आणि तुमचा ग्राहक पण त्याच्यावर विश्वास ठेवेल. त्याच्यावर QR code असेल, त्याच्यावरनं तो तुमचं सर्टिफिकेशन शोधू शकेल आणि तुमचं उत्पादन खरोखर नॅचरल फार्मिंगचं आहे का नाही हे त्याला स्वतः चेक करता येईल. म्हणून तुम्ही तुमच्या उत्पादनाबद्दल जास्तीत जास्त विश्वासार्हता निर्माण करू शकाल. मग आता ही natural farming certification सिस्टीमचे दोन महत्त्वाचे पैलू आहेत. एक तर नॅचरल फार्मिंगचे स्टँडर्ड्स किंवा नैसर्गिक शेतीचे मानांकन आपण ज्याला म्हणतो ते तयार करणं, आणि दुसरं जे natural farming जे करतायत त्यांना सर्टिफिकेशन देणं किंवा त्याचं व्हेरीफाय करणं. ही सगळी कार्यप्रणाली, ही सगळी पद्धत त्यांनी आता चालू केलेली आहे आणि ती चालू झालेली आहे. तिचा तुम्ही स्वतः त्याला नॅचरल फार्मिंग सर्टिफिकेशनला अप्लाय करू शकता. त्यासाठी त्यांनी सध्या तरी 5 झोनल काउन्सिलची नियुक्ती केलेली आहे. त्या 5 झोनल काउन्सिलच्या आधिपत्याखाली, मार्गदर्शनाखाली 163 रिजनल काउन्सिल पूर्ण भारतामध्ये आहे. 163 रिजनल काउन्सिलचं काम काय, तर ते natural farming करणारा एखादा शेतकरी किंवा ते शेतकऱ्यांचा समूह याला एकत्र करून ह्या जी पोर्टल आहे, जे नॅचरल फार्मिंगची साखळी आहे, त्याच्यामध्ये त्यांना आणणं, त्यांचं सर्टिफिकेशन करणं, त्यांचं डॉक्युमेंटेशन करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, वेळोवेळी त्यांना नॅचरल फार्मिंगचे स्टँडर्ड्स, ज्याला आपण नैसर्गिक शेतीचे मानांकन म्हणतो, ते समजून सांगणं, हे सगळं त्याच्यामध्ये आलं. हे सगळं करण्याचं काम रिजनल काउन्सिल, रिजनल काउन्सिलला कंट्रोल करण्याचं काम झोनल काउन्सिल, आणि नंतर जे काही तुमचं NFCS आहे किंवा NMNF आहे, म्हणजे national mission of natural farming किंवा natural farming certification system, ह्या सगळ्यांचं हे झोनल काउन्सिल आणि ते त्याला कनेक्टेड आहे. मग आता याच्यामध्ये स्थानिक ज्या काही संस्था आहेत ज्या नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांचा समूह बनवून, त्यांचा ग्रुप बनवून नॅचरल फार्मिंगचं सर्टिफिकेट, नैसर्गिक शेतीचं प्रमाणपत्र उपलब्ध करून देऊ शकतात. त्याच्यामध्ये लोकल ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, स्थानिक कृषी विभाग असेल किंवा कृषी विकास संशोधन केंद्र असतील किंवा नैसर्गिक शेतीच्या काही संस्था असतील, काही NGO असतील आणि युनिव्हर्सिटीज असतील, स्थानिक त्या राज्याची युनिव्हर्सिटी असतील, त्या याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता. natural farming सर्टिफिकेशनला रिजनल काउन्सिल बनवू शकता, गायडिंग अथॉरिटीज बनवू शकतात आणि त्याप्रमाणे नैसर्गिक शेतीच्या प्रमाणीकरण पद्धतीमध्ये, प्रोसेसमध्ये ते येऊ शकतात. मग आता याच्यामध्ये काय करायचं आहे की एक स्थानिक ग्रुप तयार करायचा आहे नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा. किंवा एखादा शेतकरी एकटा प्रमाणपत्र मिळवू शकतो का? हो, नक्कीच मिळू शकतो. किंवा समूह असेल तर त्या समूहाचा एक ब्रँड बनवून तुम्ही एकत्र त्याची विक्री करू शकता प्रमाणीकरण करून. या जो काही लोकल समूह असेल, लोकल ग्रुप असेल, त्यात कमीत कमी 5 मेंबर पाहिजे. जास्तीत जास्त पूर्ण गाव पण सहभाग घेऊ शकतं किंवा 2-3 गावं मिळून, अनेक गावं मिळून पण त्याच्यामध्ये एक ग्रुप बनवून सहभाग घेऊ शकता आणि नॅचरल फार्मिंगचं प्रमाणित प्रमाणपत्र मिळू शकतं. आता हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर एक लोगो लावू शकता आणि हा लोगो काय असेल तर तो PGSच्या अंडर ही प्रमाणीकरण प्रणाली असल्यामुळे PGS India natural नावाचा लोगो असेल. तो लोगो कसा असेल त्याचं मी तुम्हाला स्क्रीनवर देईल किंवा तो लोगो उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला मी तो तुम्हाला नॅचरल फार्मिंगच्या जी पोर्टल तयार होणार आहे त्या पोर्टलवर पण तो तुम्हाला बघायला मिळेल. तो तुम्हाला तुमचं प्रमाणीकरण झाल्यानंतरच तुमच्या प्रॉडक्टच्या लेबलवर वापरायचा आहे. आता ज्यावेळेस हे प्रमाणीकरण होईल, तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल, त्याच्याबरोबर तुम्हाला एक QR code मिळेल, जो QR code तुमचा प्रमाणपत्र निर्देशित करेल. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रॉडक्टवर लेबल लावाल, तुमच्या उत्पादनावर लेबल लावाल, त्या लेबलवर ज्यावेळेस तुम्ही हा QR code टाकाल तर एखादा ग्राहक हे प्रमाणपत्र खरं आहे किंवा नाही, हे प्रमाणपत्राची वैधता आहे किंवा नाही, हे सगळं तो QR code scan करून समजू शकेल, तुमचं प्रमाणपत्र बघू शकेल. तुम्ही तुमच्या प्रॉडक्टवर तुमचं प्रमाणपत्र नंबर पण टाकू शकता आणि याप्रमाणे तुम्ही ग्राहकाच्या विश्वासास पात्र व्हाल हे प्रमाणीकरण करून. मग हे प्रमाणीकरण केल्यामुळे तुम्हाला लेबल लावता येईल आणि हे सगळं करता येईल. आता हे सगळं आपण समजलो की प्रमाणीकरण कसं होईल, त्याची काय प्रोसेस असेल, ते प्रमाणपत्र कसे असेल, QR code काय असेल, ते सगळं. पण मुळात नैसर्गिक शेतीचे मानांकन काय, नॅचरल फार्मिंगचे स्टँडर्ड्स काय, तर त्यांनी ते खूप साध्या पद्धतीने व्यवस्थित लिहिलेले आहेत. त्याच्यातल्या काही ढोबळ गोष्टी ज्या आहेत, ज्या मुख्यत्वे मुद्देसूद गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर त्याच्यामध्ये जो कोणी नैसर्गिक शेतीचं प्रमाणीकरण करू इच्छितो, नॅचरल फार्मिंगचं सर्टिफिकेशन करू इच्छितो, तो नॅचरल फार्मिंगला बांधील पाहिजे. नैसर्गिक शेतीच्या जे काही मूळ तत्व आहेत, नैसर्गिक शेतीचे जे काही प्रिन्सिपल आहेत, नॅचरल फार्मिंगचे जे काही मूलभूत पायाभूत मुद्दे आहेत, त्याला तो बांधील पाहिजे. म्हणजे काय, त्यांनी कुठल्याही केमिकलचा वापर केला नाही पाहिजे. तो जे काही बियाणं वापरेल ते स्वतः तयार केलेले पाहिजे किंवा आपल्या कोणाकडनं तरी ते शेअर केले पाहिजे, आपल्याच नॅचरल फार्मरकडनं कोणाकडनं तरी घेतले पाहिजे, एकमेकाला दिले पाहिजे. आणि तेही शक्य नसेल तर तो ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये जे काही बियाणं वापरले जातात, तयार होतात, ते वापरू शकतो, पण त्या बियाणावर कुठली प्रक्रिया केलेली नको. पुन्हा जो जो शेतात जे काही प्राणी वापरेल, जे काही ॲनिमल हजबंडरी वापरेल, ते सगळे स्थानिक प्रजाती असाव्यात, स्थानिक जाती असाव्यात, स्थानिक लोकल ब्रीड ज्याला आपण म्हणतो ते असावं.
म्हणजेच भारतीय गायी असाव्यात, भारतीय बैल असावेत, भारतीय शेळ्या मेंढ्या असाव्यात, भारतीय कोंबड्या असाव्यात. हे का तर ते ज्या काही प्रजाती आहेत, त्या ज्या काही जाती आहेत त्या नैसर्गिक इथल्या निसर्गाला पूरक आहेत आणि त्या निसर्गाशी जास्त सस्टेनेबल आहेत. म्हणून त्या स्थानिक जाती वापराव्यात, स्थानिक प्रजाती वापराव्यात आणि आपले जे काही पारंपरिक बियाणं आहेत, आपल्या जे काही पारंपरिक जाती आहेत त्या राहाव्यात, यासाठी हे सगळ्या नॅशनल स्टँडर्ड्समध्ये आहे. नंतर जे इनपुट्स वापरायचे, ज्याला आपण शेती औषधं म्हणतो, हे स्वतः तयार करायची आहे शेतकऱ्यांनी. जास्तीत जास्त ही स्वतः तयार करायची. म्हणजे काय, कंपोस्ट खत बनवायचं आहे, गांडूळ खत बनवायचं आहे, पुन्हा वेगवेगळ्या बायो फर्टिलायझर ज्याला आपण मायक्रोबियल फर्टिलायझर्स किंवा सूक्ष्म जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याचा वापर करून तुम्हाला बुरशीजन्य किंवा जीवाणूची खतं ज्याला आपण म्हणतो ती वापरायची, ती स्वतः तयार करून वापरायची. आता स्वतःकडे नसतील, स्वतः तयार करणं नसतील तर स्थानिक एखाद्या शेतकऱ्यांच्या समूहाने तयार केले असतील ते वापरू शकता. एखाद्या कृषी संशोधन केंद्राने, शासनाच्या कृषी संशोधन केंद्राने बनवले असतील ते वापरू शकतात. एखाद्या युनिव्हर्सिटीने बनवलेले असतील जे पूर्णपणे बायोलॉजिकल असतील ते तुम्ही वापरू शकता. आणि नंतर याच्यामध्ये पूर्ण जास्तीत जास्त गोष्टी रिसायकल करायच्या आहे. म्हणजे तुम्ही जे काय उत्पादन घेतात त्याचा जो काही काडी कचरा असेल, त्याचं जे काय असेल ते पुन्हा तुम्ही कंपोस्ट करायचं आणि तिथं वापरायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण पारंपरिक पद्धतीने आपल्या पूर्वपार जशी शेती करत आलो तशी करायची. कुठलाही केमिकल फर्टिलायझर किंवा खतं किंवा शेती औषधांचा वापर न करता. नंतर ज्यांनी माझे बाकीचे व्हिडिओ बघितले असतील, कन्व्हर्जन पिरियड असतो, म्हणजे एक परिवर्तनाचा कालावधी असतो जो सेंद्रिय शेतीमध्ये 2 ते 3 वर्षाचा असतो. म्हणजे 2 ते 3 वर्ष हे तुम्हाला तुमची ही कन्व्हेन्शनल फार्मिंगमधनं ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये यायला लागतात. किंवा ज्या शेतीमध्ये तुम्ही केमिकल वापरले ती ऑर्गॅनिक शेती बनण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागतात. आता नॅचरल फार्मिंगमध्ये त्यांनी हा कन्व्हर्जन पिरियड, परिवर्तनाचा कालावधी फक्त 6 महिने ठेवला आहे. म्हणजे 6 महिन्यामध्ये तुम्ही सर्टिफिकेशननंतर तुम्ही पूर्णपणे natural farming फार्मर होतात, तुमचं प्रमाणीकरण कंप्लीट होतं 6 महिन्यामध्ये. किंवा एक क्रॉप लाईफ सायकल म्हणजे एका पिकाचा कालावधी असेल, 4 महिन्याचा असेल, 6 महिन्याचा असेल, तो पूर्ण झाला की तुम्ही पूर्णपणे तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते कंप्लीट नैसर्गिक शेतीचं प्रमाणपत्र होतं, ते कंप्लीट नॅचरल फार्मिंगचं प्रमाणपत्र होतं. तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा नैसर्गिक शेतीच्या मानांकनामध्ये आहे. नंतर जसं मी सांगितलं, बियाणं आणि तुम्ही जे काही लावणीचं मटेरियल वापराल, पिकं घेण्याचं जे काही तुम्ही घटक वापराल, हे सगळे स्थानिक असावे आणि नैसर्गिक शेतीमधनं असावे.
नंतर मातीच्या, ज्याला आपण सॉईल हेल्थ मॅनेजमेंट म्हणतो किंवा मातीची जी सुपीकता म्हणतो ती ठेवण्यासाठी तुम्हाला मल्टीक्रॉपिंग करावं लागेल, म्हणजे अनेक पिकं वापरावं लागतील, अनेक पिकं काढावं लागतील, ज्याला आपण क्रॉप रोटेशन म्हणतो, म्हणजे पिकांचं अदलाबदली करावी लागेल. ह्या सीझनला तुम्ही एक पीक लावलं तर दुसऱ्या सीझनला दुसरं लावावं लागेल. आणि ज्याला आपण म्हणतो की इंटरक्रॉपिंग, म्हणजे जे काही तुम्हाला एका मागे म्हणजे एकाच शेतामध्ये तुम्हाला वेगवेगळी पिकं लावावं लागतील, म्हणजे ज्याच्यामुळे तुमचं जे काही पीक संरक्षण आहे किंवा तुमचं जे काही बाउंड्रीज करणं आहे किंवा एक इंटरक्रॉपिंगनी काय होतं की तुमचं एक क्रॉप दुसऱ्या क्रॉपला संरक्षण देत असतं वेगळ्या रोगांपासून किंवा किडीपासून. तो आपण पूर्वपारती पद्धत वापरतच आलेलो आहे, ते सगळं करायचं आहे. जनावरांचा वापर करायचा आहे, जनावरांचं जे काही जनावरांचं शेण असेल किंवा त्यांचं मलमूत्र असेल त्याचा वापर करून आपण वेगवेगळे खतं बनवायची, त्याचा वापर करून आपण वेगवेगळे शेती औषधं बनवायची, जे आपण पूर्वपार करत आलेलो आहे. की वेगवेगळ्या प्रकारचे अर्क तुम्ही वापरू शकता किंवा वेगळ्या कडू पिकांचे अर्क किंवा कडू वनस्पतींचे अर्क वापरू शकतात किंवा पूर्वपार वापरत आलेलो आपण आपले स्वतः कोल्ड प्रेसने तयार केलेले, स्वतः आपल्या घाण्याने तयार केलेले जे काही तेलं असतील त्याच्यामध्ये लिंबोळीचं तेल असेल, करंदाचं तेल असेल, वेगळी जी तेलं आपण पूर्वपार पद्धतीने वापरत आलो आहे किंवा आपण पूर्वपार पद्धतीने ती जी 10-7 टाक्यांची पद्धत, काही ठिकाणी 10 टाक्यांची पद्धत ज्याच्यामध्ये फर्मेंटेशन केलं जातं, काहीतरी आंबवलं जातं, त्याच्यापासनं एक विशिष्ट प्रकारचा पदार्थ तयार करून तो शेती औषधं म्हणून वापरला जातो. अशा पूर्वपार बऱ्याच आपल्याकडे रेसिपीज आहेत, बऱ्याच आपल्याकडे फॉर्म्युलेशन्स आहेत आयुर्वेदामध्ये आणि शेतकऱ्यांकडे पण ते पारंपरिक पद्धतीने उपलब्ध आहेत. ते सगळे आपण आपल्या पिकाच्या संरक्षणासाठी वापरू शकतो. मग आता आला प्रक्रियेचा. प्रक्रियेसाठी नैसर्गिक शेतीचे जे काही मानांकन आहे ते काय म्हणतात, तर तुम्ही स्वतः शेतामध्ये तुमच्या खळ्यावर प्रक्रिया करू शकता किंवा अनेक शेतकरी एकत्र येऊन प्रक्रिया करू शकतात किंवा एखाद्या छोट्याशा युनिटमध्ये पण तुम्ही ही प्रक्रिया करू शकतात किंवा प्रक्रिया करणारा हा प्रमाणित माल देऊ शकता. मग या प्रक्रिया करण्यामध्ये तुमचा 90% माल हा नैसर्गिक शेतीतनं आलेला असेल तरी चालतो, 10% माल हा सेंद्रिय शेतीतनं आलेला असला तरी चालतो, त्याला पण नैसर्गिक शेतीचं प्रमाणीकरण मिळेल. मग याच्यामध्ये कुठली प्रक्रिया अलाउड आहे, ज्याच्यामध्ये मेकॅनिकल प्रोसेसेस म्हणजे ज्याला आपण कुठलंही केमिकल न वापरता, कुठलाही बाहेरचा पदार्थ न वापरता आपण जे काही दळतो, डाळ काढतो किंवा कोल्ड प्रेस करतो, त्याचं तेल काढतो, ह्या सगळ्या प्रक्रिया नैसर्गिक शेतीच्या प्रोसेसिंगमध्ये, प्रक्रियाच्या मानांकनामध्ये, प्रक्रियेच्या प्रमाणपत्रामध्ये अलाउड आहे, तुम्हाला त्या करता येतात. मग आता याच्यामध्ये काय काय येतं तर फिजिकल प्रोसेसिंग येतं, मेकॅनिकल प्रोसेसिंग येतं, कोल्ड प्रेस येतं, ग्राइंडिंग येतं, डाळ काढणं येतं, पॉलिशिंग येतं. ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये मग तुम्ही उकळवू शकता, बॉइलिंग करू शकता, गरम करू शकता, त्याला फ्रीज करू शकता. म्हणजे याच्यामध्ये कुठलंही बाहेरचं केमिकल टाकत नाही, अशा सगळ्या प्रोसेसेस तुम्ही याच्यामध्ये करू शकता आणि त्याला नैसर्गिक शेतीचं प्रक्रियाचं प्रमाणपत्र तुम्हाला मिळू शकतं. मग आता हे जे तुमचं उत्पादन, शेती उत्पादन तयार होईल किंवा हे प्रक्रिया करून जे उत्पादन तयार होईल त्याला तुम्ही लेबलिंग करू शकता. त्याला तुम्ही तुमचा लेबल लावू शकता, तुमचा ब्रँड लावू शकता, त्याला QR code लावू शकता आणि ते उत्पादन तुम्ही बाजारात आणू शकता. मग आता हे सगळं झालं, नैसर्गिक शेतीचं प्रमाणपत्र कसं मिळवायचं ते समजलं, प्रक्रियेमध्ये काय काय अलाउड आहे ते समजलं. पण मग याला अप्लाय कसं करायचं, याला अर्ज कसा करायचा? तर अर्ज करण्यासाठी त्यांनी एकदम साधे तुमची माहिती मिळवणारे, तुमच्या पिकाची माहिती विचारणारे फॉर्म आहेत आणि काही आपण प्रतिज्ञापत्र द्यायचे की मी नैसर्गिक शेतीचे मानांकन समजून घेतले, ते मला मान्य आहे, त्याच्याप्रमाणे मी माझी शेती करेल किंवा त्याप्रमाणे मी प्रक्रिया उद्योग करेल. हे सगळं तुम्हाला अंडरटेकिंग द्यायचं आहे. आणि तिसरा फॉर्म तुम्ही कुठल्या रिजनल काउन्सिलला कनेक्टेड होणार आहात असे एक 3 पानाचा फॉर्म आहे, तो भरून तुम्हाला त्या पोर्टलवर अपलोड करायचा आहे नॅचरल फार्मिंगच्या. आणि नंतर तुम्ही एका रिजनल काउन्सिलला अटॅच व्हाल, ती रिजनल काउन्सिल तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करेल आणि ती सगळी प्रोसेस होईल आणि तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. आणि त्यानंतर तुम्ही तुमचं शेतामध्ये natural farming पद्धतीने शेत करू शकतात, पीक काढू शकतात किंवा प्रक्रिया करू शकतात आणि ते उत्पादन बाजारामध्ये आणू शकतात. ही आत्ता नव्याने आलेली पद्धत आहे. याच्यामध्ये अजून काही नवीन नवीन गोष्टी इन्क्लूड होतील, ॲड होतील आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला ते पुढे प्रोसेसमध्ये जावं लागेल. तर ही खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची गोष्ट झाली आहे आपल्या शेती क्षेत्रामध्ये, भारतातल्या शेती क्षेत्रामध्ये, ज्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, जास्तीत जास्त युवकांनी फायदा घ्यावा आणि आपलं उत्पादन जास्त हे नैसर्गिक शेतीचं प्रमाणीकरण करून नॅचरल फार्मिंगचं सर्टिफिकेशन घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं, आपल्या उत्पादनाला चांगला भाव मिळवावा. आणि याबद्दल जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझ्या ज्ञानाप्रमाणे आणि रोज येणाऱ्या नवीन गोष्टींचा अभ्यास करून मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. आणि नैसर्गिक शेती करण्यासाठी, त्याच्यामध्ये प्रक्रिया उद्योग करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.